विनायक मेटे यांच्या जयंती कार्यक्रमाला मनोज जरांगे 30 जूनला बीड जिल्ह्यात होते. या दरम्यान माध्यमांशी बोलताना मराठा नेते मनोज जरांगे यांनी विविध विषयांवर भाष्य केलं आहे. यावेळी बोलताना त्यांनी सरकारवर आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे.
तिथं नाशिकला बसला येवल्यात, तो हे घडून आणतोय. मराठा समाजाविषयी त्याच्या पोटात जी जळजळ आहे ती उभ्या महाराष्ट्रानं बघितलेली सगळे प्रकरणं तो घडून आणतोय. राहिला सरकारचा विषय तर सरकार काल परवा फोन आले होते सरकारकडून, शंभूराजे देसाई साहेबांचाही होता, आम्ही काम करतोय, त्यामुळे ते काम करतायत दिसतंय. परंतु सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मात्र ही आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे, याच्यावर आम्ही पहिल्यापासून ठाम आहेत. त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अबकडं करू, आमची व्याख्या ठेवू, तुमचीही ठेवू, करू, पण ती आमची व्याख्या त्यावेळेसही आम्ही आग्रह धरला होता की हे मला मान्य नाही. तिथंसुद्धा त्यावेळेस CM साहेबांनी सांगितलं होतं आणि सगळे तिथं उपस्थित असणारे सगळ्यांनी सांगितलं होतं की घेतो आहे, ती व्याख्या असल्याशिवाय नाही. आणि हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सुद्धा 13च्या आतच पाहिजे आम्हाला, कारण हे झालं तरी पश्चिम maharashtra पूर्ण येतोय, मुंबईचा त्यावेळेचा बॉम्बे असणारा प्रांत गव्हर्नमेंटचा तोही येतोय आणि हैदराबादचं गॅजेट मराठवाडाही येतोय. म्हणजे आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहेत. जर त्यांनी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबजावणी नाही केली तर ती अंमलबजावणी मान्य नाही. आणि 83 क्रमांकाला 67पासून मराठा आहे, त्यानुसारच त्याचाच आधार घेऊन सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या सरकारनं 2004चा GR काढला होता. त्या GRची सुद्धा दुरुस्ती करून त्याच्या सुलभता आणून तीही आम्हाला पाहिजे. हे आजचं नाही, 10 महिन्याची मागणी, मागण्या बदललेले नाही.
दादा, मातोरीमध्ये दगडफेकीचा प्रकार घडला, त्यानंतर काल बीडमध्ये परळीमध्ये गोळीबाराचा देखील प्रकार घडला. बीड जिल्ह्यामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासन आणि इथलचे जे सत्ताधारी आहेत ते कमी पडतायत का? का तर असे गंभीर प्रकार घडतायत मात्र कुठंच काही केलं जात नाही.
नाही, पोलीस माझ्या मतानं तरी नाही कमी पडत. त्याचं कारण तसं आहे की छगन भुजबळवरून दबाव आणतोय पोलिसांवरती, असंच करा, कोणी गोळीबार केला तरी धरायचा नाही, कोणी त्यांच्यात जरी गाड्या फोडल्या तरी त्या मराठ्यांवरतीच घाल, मराठेच गुंतले पाहिजेत, हे काम तो करतोय. याला सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे. OBCचं मत, मराठ्यांचं मत या मतामताच्या राड्यात राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. आणि शक्यतो मी ते नाही होऊ देत. आमच्या समोरासमोर त्याने आंदोलन आणून बसवलं तरी आम्ही जातीय तेढ तिथं नाही निर्माण होऊ दिला. त्यांनी गाव शोधलं आमचं, रॅली कुठं, तुम्ही आले, रॅली आली 4 वाजता पाठ, तुम्ही 8 वाजता तिकडं का आले, म्हणजे हे नियोजित होतं ठरवून तिथं येणं. हे छगन भुजबळनं सांगितलं तुम्ही तिथं जाऊन गाड्या फोडा, सत्ता माझ्या हातात आहे, देवेंद्र फडणवीस मला भेटतोय. तशी कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात, हे नसन पत्रकार बांधवाला माहिती तर सांगतो, कुजबूज आमच्या पट्ट्यात की तो म्हणतो मी OBCचे नेते सगळे एक केलेत, देवेंद्र फडणवीस माझा मताच्या जोरावर दबाव आहे, त्याला दाबून टाकलं आहे मी, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी. काहींनी तिथं येऊन भाषणं ठोकलेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, जे पालकमंत्री आहेत स्वतः, आम्ही तुमच्या पाठीशी भ्यायचं कारण नाही. मग आता हे त्याचा परिणाम आहे. मग तसं त्यांनी सांगितलं असेल, का शक्यता असू नाही, छगन भुजबळनं सांगितलं असेल की तुम्ही आधीच गाड्या घेऊन जा, तिकडं राडा काढा, तुमच्या गाड्या तुम्हीच फोडा, मराठ्यांचे लोक मी गुंतवतो. फडणवीस साहेबांना मी आज या मेटे साहेबाच्या पवित्र स्थानावरून सांगतो की तुम्ही बारकाईनं लक्ष घाला, गाफील राहू नका. मताच्या नादात, OBC एक करण्याच्या नादात राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडून दंगली घडवणारे छगन भुजबळ आणि माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा, कारण आमचा संयम अनारड्याला येऊ देऊ नका.
गुन्हे दाखल झालेत मातोरीमध्ये दादा, जे गुन्हे दाखल झालेत ते बहुतांश सामान्य लोकांवरती गुन्हे आहेत.
मातोरीमध्ये गुन्हे.
मातोरीमध्ये जवळपास 50 जणांवरती, अशा जवळपास एक 70 ते 80 लोकांवरती गुन्हे दाखल झालेत आणि विशेष तुमच्या घरातील देखील अनेक काही लोक आहेत.
नाही, घरदार नाही बोलू शकत मी, कारण मला सगळा समाज सारखा आहे, ना घर ना भावकी ना काय, सगळा समाज सारखा आहे. माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो, सगळा समाज, आम्ही समाजासाठी काम करतो आहे, समाजावरती अन्याय नाही झाला पाहिजे. त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला, दडपण कसं असू शकतं. छगन भुजबळनी काय दडपण केलं, एका मुलानं 2 महिन्यापूर्वी बहुतेक मला रात्री माहिती मिळाली तांदळाचा
अलीकडे या थोडं.
हां, ओके.
की त्यांनी 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं. त्यावेळेस का नाही पकडलं? त्यावेळेस का नाही पकडलं? तुम्हाला त्यांच्या नाही का दिसत पकडायला? मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून का हे अन्याय मराठ्यावर? बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर गोरगरिबावर अन्याय, तिथं यायची काय गरज होती? रॅली असेल तर ठीक आहे, तुम्हाला लोकशाही आहे, रॅली काढली पाहिजे, आलं पाहिजे, ह्या मताशी आम्ही सहमत आहेत, अजिबात विरोध नाही. पण तुम्हाला आधी पहाटे 4ला तिथून गेलेत अशी मला आजची माहिती, ते पहाटे 4ला गेलेत नाही ते तिथून. मग तुम्ही 8ला का आले होते? याचा अर्थ आहे तुम्ही नियोजित आले होते. तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा, फोडा, मी बरोबर ते लोक गुंतवतो. मी पुन्हा एकदा सांगतो फडणवीस साहेबांना, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्याचं ऐकून आमचा संयम ढळू देऊ नका.
मातोरीतले दगडफेक कोणी केली आणि कोणी घडवून आणली नेमकं?
अहो का शक्यता असू नये, का असू नये? जर आमचं शांततेतलं आंदोलन आंतरवाली सुरू आहे, एल्गार सभा अंबडमधून सुरू झाली, काय गरज नव्हती. म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का, एखादा जर म्हणला माझं पेरलेलं पीक आहे त्याच्यातून जाऊ नको, तुम्ही जनावर घेऊन मुद्दाम जाणार, म्हणजे याला हटकून म्हणते, तुम्हाला भांडणं.